आई, तू तुझे सर्व सामान पॅक कर आणि तू तुझ्या मुलीसोबत निघून जा माझ्या घरातून. आता आम्ही तुम्हाला आमच्या घरात एक क्षणही ठेवणार नाही. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून म्हातारी आई स्तब्ध झाली. डोळ्यात पाणी आणून म्हातारी आई आपल्या मुलाला म्हणाली, बाळा, मी माझ्या मुलीला घेऊन कुठे जाणार? तूच आमचा एकमात्र सहारा आहेस. तुझ्याशिवाय आमचे या जगात दुसरे कोणी नाही. जर तू मला आणि माझ्या मुलीला घराबाहेर काढलेस तर आम्ही कुठे जाणार, कुठे राहणार, काय खाणार आणि मुलीचे लग्न कसे करणार? गायत्रीजी यांचे बोलणे ऐकून त्यांची सून रागातच म्हणाली, आम्ही तुमचा आणि तुमच्या मुलीचा ठेका नाही घेतला. तुमच्यासारख्या गावंढळ लोकांना माझ्याजवळ ठेवून मला किती अपमान सहन करावा लागतो हे मलाच माहीत आहे. पण आता नाही. मी हायफाय सोसायटीत राहते आणि माझ्या सर्व मैत्रिणी ही हायफाय सोसायटीत राहतात. तुमच्यामुळे मी माझ्या मैत्रिणींना माझ्या घरी बोलवूही शकत नाही. तुम्हा लोकांना पाहून ते लोकही माझ्यावर हसतील. म्हणून तुम्ही आताच्या आता माझ्या घरातून चालते व्हा. बाळा, तुझे एवढं मोठं घर आहे तरीही त्यात मला मागची एक छोटीशी खोली दिली आहे. असेही मी किंवा माझी मुलगी तुमच्या एवढ्या मोठ्या घरात येतही नाहीत. तुम्ही लोक जसे सांगता तसे आम्ही राहतो आणि तरीही तुम्ही आम्हाला घराबाहेर काढत आहात. तुझे वडील गेल्यानंतर एकमात्र तूच तुझ्या बहिणीचा सहारा आहेस आणि मरता मरता तू तुझ्या वडिलांना वचन दिले होते की आईची काळजी घेशील, बहिणीचे शिक्षण करशील, तिचे लग्न लावून देशील आणि मलाही हेच कारण देत तू आपली गावाकडील जमीन विकून दिली आणि मला सांगितलं की मी तुला आणि बहिणीला तुझ्यासोबत शहरात घेऊन जाणार, तिला चांगले शिक्षण देणार आणि तिच्या लग्नाची जबाबदारी ही पार पाडणार. याच कारणामुळे मी गावाची जमीन आणि घर दोन्ही विकून टाकले की वडील गेल्यानंतर तिचा मोठा भाऊ त्याच्या बहिणीची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण तू तुझ्या सर्व जबाबदारीमधून आता माघार घेत आहेस. आता आम्ही गावी देखील जाऊ शकत नाहीत. आता आम्ही गावी जाऊन करणार तरी काय? ना तिथे घर आहे ना जमीन. तेवढ्यात सुनबाई त्यांच्या खोलीतून एका बॅगेत सर्व कपडे पॅक करून दरवाजाच्या बाहेर फेकत म्हणते की, मनोज, जर आता तुमची आई या घरात एक दिवस ही तिच्या मुलीसोबत थांबली तर मी हे घर सोडून माझ्या माहेरी निघून जाईन. मी तुमच्याशी यासाठी लग्न नव्हतं केलं की तुमच्या बहिणीला आणि तुमच्या म्हाताऱ्या आईला माझ्या सोबत ठेवू, आणि जर तुम्हाला तुमच्या आई आणि बहिणीला तुमच्या सोबत ठेवायचे असेल तर मी चालली माझ्या माहेरी आणि माझ्या वडिलांना सांगेन की तुमच्या जावईच्या ऐवजी दुसरे कुणालाही तुमचा बिझनेस पार्टनर बनवून घ्या. ही गोष्ट ऐकून मनोज घाबरतो आणि म्हणतो की नाही नाही डार्लिंग, अशी कशी तू माहेरी जाशील?
मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. जर तू या घरातून निघून गेलीस तर माझं कसं होईल? मनोजला ही गोष्ट चांगल्या प्रकारे माहीत होती की आज तो रेखाच्या वडिलांमुळेच इतक्या मोठ्या बंगल्यात राहत होता. आज तो त्यांचा बिझनेस पार्टनर आहे. त्याच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. हे ऐशो आराम फक्त रेखाच्या वडिलांमुळेच होतं. जर रेखा माहेरी निघून गेली आणि तिचे वडील माझ्यासोबत नाराज झाले तर माझ्याकडून माझं सर्व ऐशो आराम निघून जाईल. दारात पडलेली बॅग आईच्या हातात देत मनोज म्हणतो की, आई तुला सुनेने सांगितलेले कळत नाही का? अजूनही घरातच उभी आहेस, निघून जा तुझ्या मुलीला घेऊन इथून. तेवढ्यात गायत्री जी यांची वीस वर्षाची मुलगी गौरी म्हणाली, दादा तू आई सोबत असा व्यवहार नाही करू शकत. मोठा भाऊ वडिलांच्या समान असतो. आपण लहानाचे मोठे एकत्र झालो, एकत्र खेळलो. मला तर माझ्या भावावर गर्व होता, पण तुझा व्यवहार पाहून माझं मन खूप दुःखी झाले. मला तर वाटलं होतं बाबा गेल्यानंतर तुम्ही दोघं आमची काळजी घ्याल, आमची जबाबदारी सांभाळाल. आई बाबांनी तुला किती कठीण परिस्थितीत ही शिकवले. घरातील सर्वात मोठा मुलगा असल्याने तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. आज तुझ्याकडे सर्व काही आहे, बंगला, गाड्या, पैसा सर्व काही असूनही तुला आपल्या म्हाताऱ्या आईला, बहिणीला तुझ्याजवळ ठेवता येत नाही. तेव्हाच सुनबाई मोठ्याने ओरडत म्हणते की त्यांची आई एकटीच राहिली असती तर घरात एखाद्या कोपऱ्यात ठेवली ही असती, पण तुम्ही तर दोघी आहेत. मी तुम्हाला आता माझ्या घरात ठेवणार नाही. आम्ही इथे काही धर्मशाळा उघडून ठेवलेली नाही इथे येऊन राहायला, आणि सोबत तुमचा खर्चही उचलायचा. माझ्या माहेरची लोक खूप पैसेवाले आहेत. ते लोकही कधी कधी आम्हाला भेटायला येतात आणि त्यांनी जर तुमच्याबद्दल विचारले तर मला सांगायला ही लाज वाटते. मी आजपर्यंत त्यांना सांगितले नाही की तुम्ही माझ्या नणंद आहात आणि ही म्हातारी माझी सासू आहे, कारण तुम्ही कोणत्याही अँगलने आमच्या स्टेटसचे वाटत नाही. म्हणूनच तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून बाहेर निघा. हे घर मला माझ्या वडिलांनी दिले आहे, फक्त माझे पती आणि मी त्यात राहू शकते. माझ्या वडिलांचा इतका मोठा व्यवसाय आहे की तुम्ही लोक कल्पनाही करू शकत नाही. वास्तविक रेखाला भीती होती की तिचा पती मनोज त्याच्या आई आणि बहिणीच्या प्रेमापुढे विरघळणार आणि तो तिच्या बहिणीचा शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च उचलण्यास तयार होईल. म्हणून रेखाने आधीच ठरवले होते की काहीही करून यांना घराबाहेर काढणेच योग्य ठरेल आणि हे सर्व करण्यासाठी ती मनोजला धमकावत राहते की तुम्ही जर माझे म्हणणे ऐकले नाही तर तुम्हाला माझ्या बाबांच्या व्यवसायातून हाकलून देईन. मनोजला पैसा आणि चैनीची आता सवय झाली होती. आपल्या आयुष्यातील अशा सुखसोयींसाठी तो आपल्या आई आणि बहिणीला सोडू शकत होता.
पण आपल्या आयुष्यातील सुखसोयी ऐश्वर्य सोडू शकत नव्हता. मनोज जरी त्याच्या आईकडे आकर्षित झाला तरी त्याला बाबांची धमकी देऊन आपल्या बाजूला कसे करून घ्यायचे हे रेखाला चांगलेच ठाऊक होते. आई, अजून काही घ्यायचे बाकी आहे का? तेव्हा त्याची आई त्याला सांगू लागली, बेटा, अजून तुझ्या बहिणीचे बालपण पूर्ण झालेले नव्हते. तिला घेऊन मी कुठे जाऊ? ती सुद्धा तुमचं घर स्वच्छ करते. तेव्हा त्याला त्याची बहीण सांगू लागली, भाऊ, तुला माहीतच आहे, संपूर्ण स्वयंपाकघर आई सांभाळते. आई संपूर्ण फुलांना आणि झाडांना पाणी देते. तुम्ही काही फुकटात नव्हते राहू देत आम्हाला तुमच्या घरात. आता याच कामांसाठी तुम्हाला माळी ठेवावा लागेल, सफाई करायला माणूस ठेवावा लागेल, तेव्हा तुम्हाला आमची किंमत कळेल. आणि दादा, तुझी बायको तुझ्या बहिणीकडून आणि तुझ्या आईकडून एवढी काम करून घ्यायची, तरीही तू एका शब्दाने तिला काही बोलला नाहीस. आणि असेही एकत्र राहून तरी तू कुठे आमची काळजी घेतोस? तेव्हा तिची वहिनी तिच्या समोर आली आणि म्हणाली, आम्ही तुमची काळजी घेत नाही ना, मग तुम्ही तुमचे सामान उचला आणि निघा माझ्या घरातून. वहिनी, बस झाल आता, खूप काही बोललात तुम्ही आणि खूप काही ऐकूनही घेतलं आम्ही, खूप अपमान सहन केला, पण आता जर एकही शब्द बोललात तर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. अहो हे बघा, तुमच्या बहिणीमध्ये गर्व किती आहे. बोलत तर अशी आहे जशी कुठली महाराणी आहे. महाराणी असो की नसो, पण मी आता तुमची फालतू बोलणी ऐकणार नाही. जोपर्यंत मी तुमच्या घरात राहत होती, आई आणि मी खूप काही सहन केले. आम्ही तुमच्या घरातील सर्व कामे करायचो, पण तुम्ही आमची थोडीही इज्जत केली नाही. त्यापेक्षा आम्ही या घरातून बाहेर निघालेलेच बरे. बघताय तुम्ही तुमची बहीण काय बोलते आणि कशी बोलते ते. हातात एक पैसा नाही, पण गोष्टी हवेत उडत असणाऱ्या करत आहे. वहिनी, हा अहंकार नसून स्वाभिमान आहे. गायत्रीजी मुलीला शांत करत म्हणतात की बेटा शांत हो, मुलगा शहरात आल्यावर इतका बदलेल याची आपल्याला कधीच अपेक्षा नव्हती. सून तर परकी आहे, पण मुलगाही बदलला आहे, तर मग इथे राहण्यातच काय अर्थ आहे? ठीक आहे बाळा, आम्ही तुझे घर सोडतो आहे. निघताना गायत्रीजी आपल्या सुनेला म्हणतात, सूनबाई, तुला ज्या पैशांचा इतका अभिमान आहे, एक दिवस माझी मुलगीच तुझा हा अभिमान तोडील आणि ती देखील यशाच्या अशा शिखरावर पोहोचेल ज्याची तू कधी अपेक्षाही केली नसणार. गायत्रीजींचे बोलणे ऐकून सून हसायला लागते आणि म्हणते, हो का, तुमच्या मुलीला झाडू आणि पोछा करणे या व्यतिरिक्त काय येत? ती कोणाच्या तरी घरी जाऊन हेच काम करेल आणि तिला काहीही काम माहीत नाही. ती झाडू मारून भांडी धुवून आपला उदरनिर्वाह करेल आणि ही माझी बरोबरी करेल. सून हातात सामान घेऊन गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीला घरातून धक्के देत बाहेर काढते आणि म्हणते, माझ्या घरी परत कधीच येऊ नका. मुलगाही शांतपणे मान खाली घालून आत निघून गेला. गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीसाठी ही खूप वाईट वेळ होती. सगळ्यात जास्त दुःख या गोष्टीच होत की हे सर्व काही मुलाच्या डोळ्यासमोर होत असताना तो गप्प राहून बघत होता. गायत्रीजी त्यांच्या मुलाच्या वागण्याने खचून गेल्या होत्या, पण त्या तरी काय करणार जर त्याला त्याची आई आणि बहीण दिसतच नव्हती. मुलीला घेऊन गायत्रीजी रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली बसल्या. तेव्हा त्यांची मुलगी रडायला लागली आणि म्हणाली, आई आता आपण कुठे जाणार, कुठे राहणार? आता आपल्याला इथेच या झाडाखाली राहावं लागेल का? आपल्या मुलीचे म्हणणे ऐकून गायत्रीजी मुलीला मिठी मारतात आणि तिला धीर देत म्हणतात, नाही बेटा, एक दिवस आपलेही स्वतःचे घर असेल, आपणही आपल्या घरात शानमध्ये राहू, सर्व सुखसोयी असतील, कोणतीही कमतरता राहणार नाही. आपल्याला फक्त काही दिवस कठीण परिस्थिती काढावे लागतील, हे दिवस आपल्याला पार पाडावे लागतील आणि प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख चालूच असते. सध्या आपला वेळ चांगला सुरू नाही, देवही आपली परीक्षा घेत आहे. तेव्हा सहा महिन्यांपूर्वी तुझे वडील आपल्याला सोडून गेले आणि आता तुझ्या भावानेही आपल्याला सोडून दिले, पण हेही दिवस निघून जातील, एक दिवस आपलीही वेळ येईल. अशा प्रकारे गायत्री आपल्या मुलीला धैर्य देतात. गायत्रीजींच्या धाडसामुळेच त्यांची मुलगी आता शांत झाली होती. संध्याकाळ होता होता आता त्यांना भूक लागली होती. आई, मला इथे तर आजूबाजूला काहीही दिसत नाही. जेव्हापासून भाऊ आपल्याला शहरात घेऊन आला आहे तेव्हापासून भावाने आपल्याला कुठेही नेले नाही, त्यामुळे शहर काहीसे ओळखीचे नाही. जवळच मंदिराच्या घंटाचा आवाज येत आहे, चल आपण तिकडे जाऊया, कदाचित तिथं काहीतरी खायला मिळेल. गायत्रीजी आपल्या मुलीसह मंदिराकडे चालत गेल्या. तिथे जाऊन पाहिले तर देवाच्या कृपेने मंदिरात भंडारा आयोजित केला होता. गायत्रीजी मुलीसोबत भंडारा खातात आणि देवाचे लाख लाख आभार मानतात की आज मला विश्वास बसला की तू कुणालाही उपाशी पोटी झोपू देत नाही. एक दोन दिवस गायत्रीजी मंदिरात प्रसाद खाऊनच दिवस घालवतात, पण मग त्या आपल्या मुलीला सांगतात, आपण असे जास्त दिवस राहू शकत नाही, आपण काहीतरी केले पाहिजे, आपल्यासाठी काहीतरी काम शोधावे लागेल, तरच आपण पैसे कमवू आणि स्वतःसाठी छाप्पर मिळवू शकू. केवळ कठोर परिश्रमाने दोन वेळच जेवण जेवायला मिळेल, पण आई आपल्या हातात एक पैसाही नाही आणि पैशाशिवाय आपण काहीही करू शकणार नाही. तेव्हा गायत्रीजी त्यांच्या कानातले छोटे झुमके काढून मुलीला देऊन म्हणतात, बेटा आपण हे सोन्याचे झुमके विकू. खरं तर मला हे झुमके विकावेसे वाटत नाही, कारण तुझ्या वडिलांनी ते मला मोठ्या मनाने दिले होते. पण आता काय करणार, माझ्यासाठी माझ्या मुलीपेक्षा काहीही महत्त्वाचे नाही. पण आई, आपण त्यांना कुठे विकू हेही आपल्याला माहीत नाही. तेवढ्यात त्यांना एक सेठ सेठाणी मंदिराच्या पायऱ्या उतरताना दिसले. गायत्रीजी त्यांच्याकडे जातात आणि हात जोडून म्हणतात, साहेब, तुम्ही मला खूप श्रीमंत व्यक्ती दिसत आहात. मला पैशाची खूप गरज आहे. तुम्ही माझे सोन्याचे झुमके विकत घेणार का? हे अगदी खरे सोन्याचे आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते देखील तपासू शकता आणि त्या बदल्यात मला योग्य ती किंमत द्या. मला पैशाची खूप गरज आहे. सेठ सेठाणी हे अतिशय प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांनी विचारले की तुम्ही हे झुमके का विकत आहात? तेव्हा गायत्रीजी म्हणाल्या की आमची काही मजबुरी आहे साहेब, म्हणूनच विकावे लागत आहे. असे म्हणत गायत्रीजींचे डोळे भरून आले. सेठाणीने विचारले, कुठे आहे तुमची मुलगी? तेव्हा गायत्रीजी यांनी पायऱ्यांवर बसलेल्या आपल्या मुलीकडे बोट दाखवले. सेठजींनी विचारलं की या पैशाचे तुम्ही काय करणार? एवढे पैसे तर काही दिवसांतच संपतील. तेव्हा गायत्रीजी म्हणाल्या की मी भाजीची गाडी घेईन आणि माझ्या मुलीसोबत भाजी विकेन. असे म्हणताच त्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी आले. सेठ सेठानी गायत्रीजींची असहायता चांगलीच समजून घेत होते. बिचारी मुलीला घेऊन कुठे जाणार? ते गायत्रीजी यांचे झुमके विकत घेण्यास राजी होतात आणि त्या बदल्यात त्यांना पंचवीस हजार देण्याचे मान्य करतात. दोन दिवसांनी सेठ सेठानी पुन्हा मंदिरात येतात. ते पाहतात की गायत्रीजींनी मंदिराजवळ भाजीचा स्टॉल लावला आहे, ज्यावर सर्व ताज्या भाज्या ठेवल्या आहेत आणि आपल्या मुलीसोबत भाजीपाला विकत आहेत. गायत्रीजींचा प्रामाणिकपणा पाहून सेठ सेठाणी त्यांच्याकडे जातात. त्यांना पाहून गायत्रीजी म्हणतात, अहो साहेब, तुम्ही तुम्हाला कोणती भाजी हवी आहे ते सांगा. तुम्ही आमच्यावर खूप उपकार केले आहेत. आम्ही तुम्हाला अशीच भाजी देऊ. नाही नाही, आम्ही भाजी घ्यायला नाही तर तुम्हाला काहीतरी सांगायला आलो आहोत. तुमची हरकत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलीसोबत आमच्या घरी येऊन राहू शकता का? खरं तर आम्ही दोघेच नवरा बायको खूप मोठ्या घरात एकटेच राहतो. आम्हाला मुले नाहीत. लग्नाला पन्नास वर्षे झाली, रिकामे घर कापण्यासाठी धावते. घरात पैशांची कमतरता नाही, पण घरात आपलंस बोलण्यासाठी कोणीच नाही. तुम्हाला गरज आहे आणि तुमच्यासारखे प्रामाणिक लोक आमच्या घरी येऊन राहिले तर ते आम्हालाही आवडेल. तेव्हा गायत्रीजी म्हणाल्या, साहेब, मी कोणतेही काम न करता फुकटात तुमच्या घरात येऊन राहू शकत नाही. जर तुमच्या घरी काही काम असतील आणि त्या कामाच्या बदल्यात तुम्ही मला पैसे देणार असाल तर मी तुमच्या घरी येईन आणि राहीन. हे ऐकून शेठ सेठांनी खुश झाले. खरंच गायत्रीजी आणि त्यांची मुलगी खूप प्रामाणिक आणि स्वाभिमानी आहेत. त्यांना मोफत अन्न आणि निवारा मिळत होता, पण तरीही त्यांनी ते स्वीकारले नाही. माझे घर खूप मोठे आहे आणि खूप कामही आहेत. माझा स्वयंपाकी देखील त्याची नोकरी सोडून गेला आहे. माझ्या पत्नीला स्वयंपाक करताना खूप त्रास होतो. जर तुम्हाला स्वयंपाक आणि साफसफाई कशी करायची हे माहीत असेल तर तुम्ही माझ्या घरी येऊन राहू शकता.
खूप विचार केल्यानंतर गायत्रीजी आपल्या मुलीसोबत सल्ला घेतात. तेव्हा त्यांची मुलगी ठरवते की आई, आपल्याला काम मिळतं नाही, तसंच राहायला छतही मिळतं नाही, म्हणून आपल्याला शेठजी यांच्या घरी जायला काही हरकत नाही. आपण तिथे राहून कामही करू आणि त्या बदल्यात आपल्याला पैसेही मिळतील. तेव्हा गायत्रीजी देखील सहमतीने सेठजी यांना सांगतात की ठीक आहे सेठजी, आज नाही पण उद्यापासून आम्ही तुमच्या घरी येऊ. कुठे यायचे आहे ते तुम्ही सांगा. तेव्हा सेठजी म्हणाले की ठीक आहे, उद्या आम्ही स्वतः तुम्हाला घ्यायला येऊ, आम्हाला इथेच भेटा. असे सांगून सेठ सेठानी त्यांच्या घरी निघून गेले. तेवढ्यात गायत्रीजींची सून आणि मुलगाही तिथे मंदिरात येतात आणि गायत्रीजी त्यांच्या मुलीसोबत भाजीचा स्टॉल लावलेला पाहतात. आधी तर त्यांची सून त्यांच्यावर जोर जोरात हसते. मग ती म्हणते, मी म्हणाली होती की तुमची माय लेकीची हीच ऐपत आहे. वाटल होत की तुम्ही लोक कोणाच्या घरी झाडू किंवा भांडी करत असणार, पण तुम्ही रस्त्यावर भाजी विकणार ही आशा ही नव्हती. बर झाल मी माझ्या कोणत्याही मैत्रिणीशी किंवा सोसायटीतील सदस्यांशी तुमची ओळख करून दिली नाही, नाहीतर त्या लोकांना काय वाटल असत. आणि तुम्हाला हेच शहर मिळाले भाजी विकायला. माझा काहीतरी विचार करायला हवा होता. सुनबाई, आज जर मला भाजीपाला विकावा लागला तर त्याला तुम्ही दोघे जबाबदार आहात, कारण तुमच्या दोघांच्या विनंतीवरून मी गावची जमीन आणि घर विकले होते. पण शहरात आल्यावर मुलगा इतका स्वार्थी निघेल याची अपेक्षा ही मी कधी केली नव्हती. गावात घर आणि जमीन असती तर आम्ही तिकडेच परत गेलो असतो, पण तुम्ही दोघांनी आम्हाला कुठलेच सोडलं नाही. तुम्ही लोकांनी आमच्याकडून सर्व काही काढून घेतले आणि नंतर आम्हाला घराबाहेर हाकलून दिले. पण एक दिवस आमची ही वेळ नक्कीच बदलेल. आज तुम्ही माझी आणि माझ्या मुलीची जितकी चेष्टा करताय ना, एक दिवस माझी हेच मुलगी तुमच्या बरोबरीने उभी राहील. असे बोलताच त्यांची सून पुन्हा हसते आणि म्हणते, काय गंमत करताय सासूबाई, तुमची मुलगी आणि माझी बरोबरी करील, आणि तेही भाजीच्या गाड्या उभ्या करून. म्हातारे ऐपतीनुसार बोलायच आणि तेवढाच विचार करायचा. आधी माझ्या घराजवळून ही तुमची भाजीची गाडी काढा. असे बोलून त्यांची सून आणि मुलगा त्यांच्या गाडीवरून सर्व भाजीपाला खाली फेकून देतात. मुलगी त्यांना अडवण्याचा प्रयत्न करते, पण तरीही ते दोघे भाजी फेकून दिल्यानंतर त्यांच्या गाडीत बसून निघून जातात. आज गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीच्या डोळ्यात अश्रू नव्हते, उलट त्यांच्या हृदयात एक इच्छा जागृत झाली होती की आता त्यांना कोणत्याही मार्गाने स्वतःला मोठा व्यक्ती सिद्ध करायचे आहे, खूप पैसे कमवायचे आहेत आणि माझ्या भावाला आणि बहिणीला दाखवून द्यायचं आहे की पैसे कमवणे इतके अवघड काम नाही.
दिवसरात्र मेहनत करावी लागली तरी चालेल. आम्ही खूप मेहनत करू, पण कधीच आईला मान खाली घालू देणार नाही. आई, तू काळजी करू नकोस. पहाटे गायत्रीजी आपल्या मुलीसोबत मंदिराजवळ बसल्या होत्या, तेव्हा सेठ सेठाणी त्यांना घेण्यासाठी आले आणि देवाचे दर्शन करून त्यांना घेऊन त्यांच्या घरी गेले. खरं तर सेठजींचं घर खूप मोठं होतं, पण त्यांच्या घरात फक्त दोनच सदस्य राहत होते. बाहेरच्या बाजूला एक पॅसेज होता, जो त्याच्या घरच्या स्वयंपाक्याचा होता. गायत्रीजी त्यांच्या मुलींसोबत याच पॅसेजमध्ये राहू लागल्या. एके दिवशी सेठाणी पाहतात की गायत्रीजीची मुलगी घरातील सर्व कामे उरकून जुन्या फाटलेल्या पुस्तकांमधून काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करत आहे. काय वाचते बेटा? काही नाही मॅडम, ही माझी जुनी पुस्तके आहेत. मला वाचनाची खूप आवड आहे, पण शिक्षण अर्धवट सोडल्यामुळे स्वतःची जुनी पुस्तके वाचून स्वतःचे मनोरंजन करते. तुला अभ्यासाची आवड आहे का? तू कधी सांगितले नाही. उद्याच तुझे एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देते. सेठणीचं बोलणं ऐकून मुलीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्यांची मुलगी अभ्यासाच्या बाबतीत एकदाही मागेपुढे पाहत नाही. घरातील सर्व कामे पूर्ण केल्यानंतर गायत्रीजींच्या मुलीने मेहनतीने अभ्यास केला आणि गौरीचे एल एल बी करण्याचे स्वप्न होते आणि ती लवकरच तिचे स्वप्न पूर्ण करते. आता पैसेही चांगले होऊ लागले. असे करत करत सहा वर्षे उलटून गेली. दुसरीकडे या सहा वर्षात मनोज आणि रेखाच्या आयुष्यात बरेच काही बदलले होते. रेखाचे वडील, ज्यांच्या व्यवसायात मनोज भागीदार होता, त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. संपूर्ण व्यवसायाचा भार मनोजच्या खांद्यावर पडला होता. मनोज बिझनेस पार्टनर नक्कीच होता, पण बिझनेस चालवायची हुशारी, बारकावे त्याला कळत नव्हते. ना त्याने कधी शिकण्याचा प्रयत्न केला. त्याने पत्नीच्या वडिलांना केवळ वरवरचे समर्थन केले. हळूहळू त्याचा व्यवसायात तोटा होऊ लागला आणि एके दिवशी त्याचा संपूर्ण व्यवसायच कोसळण्याच्या मार्गावर आला. आजचा दिवस आहे. त्यांचा व्यवसायाचा लिलाव होणार असल्याची चर्चा संपूर्ण शहरात आहे. कोट्यवधी रुपयांच्या बोली लावणाऱ्यांना त्यांच्या बोली लावण्यासाठी ठराविक वेळ निश्चित करण्यात आली होती. शहरात एक खूप मोठा हॉल आहे, जिथे मनोज आणि रेखा बसले आहेत. वडिलांचा व्यवसाय बुडताना पाहून रेखाला अजिबात बरे वाटत नाही, पण त्या लोकांकडे व्यवसाय वाचवण्यासाठी आणि पुन्हा उभारणीसाठी पुरेसे पैसे नव्हते. जर विकले नाही तर आणखी बर्बाद होईल. संपूर्ण घर विकल्यानंतरही तो आपला व्यवसाय वाचवू शकला नाही. व्यवसाय वाचवण्यासाठी मनोजला घरही विकावे लागले. सर्व दागिने गहाळ झाले, पण तरीही व्यवसाय वाचवू शकला नाही. शेवटी दोघेही एका छोट्या खोलीत राहतात. संपूर्ण सभागृह माणसांनी खचाखच भरले होते. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या बोली लावत होते. बोली एक कोटीपासून सुरू होते आणि नंतर दुसरी व्यक्ती एक कोटी वीस लाख म्हणतो.
मग मधूनच आणखी एक माणूस उठतो आणि एक कोटी पन्नास लाख रुपयांची बोली लावतो. एक कोटी पन्नास लाख रुपयांवर डील डन होणार होती की मागे बसलेल्या एका मुलीचा आवाज ऐकू येतो, ज्या मुलीने दोन करोड रुपयांची बोली लावली होती. दोन करोड रुपये ऐकून प्रत्येकजण पाहू लागले की कोण आहे जी हा बिझनेस दोन कोटी रुपयांना खरेदी करण्यास तयार आहे. मागे गौरी तिच्या आईसोबत मागे बसली होती, जिने दोन कोटींची बोली लावली होती. बोली दोन कोटींवर डन होते. नंतर औपचारिकता पूर्ण करण्यासाठी मुलीला मंचावर बोलावले जाते. मुलीने तिच्या आईलाही सोबत आणले होते. जेव्हा दोघेही स्टेजवर येतात तेव्हा प्रत्येकजण आपापसात चर्चा करू लागतो. अरे, ही तर आपल्या शहरातील खूप मोठी वकील गौरी आहे आणि तिच्यासोबत तिची आई गायत्रीजी आहे. हे ऐकून मनोज आणि रेखा दोघीकडे बारकाईने बघतात, कारण त्यांचा चेहऱ्याचा रंगच बदलला होता. जेव्हा आई त्याच्याबरोबर राहत होती तेव्हा ती खूप बारीक होती, सुतीची साडी नेसायची आणि आज तिने महागडी सिल्कची साडी नेसली होती. मुलाने आईला स्टेजवर पाहिले तर आईच्या गळ्यात सोन्याची मोठी जाड साखळी असलेली चैन होती. तिच्या हातात घड्याळ होते. जवळच बसलेली त्याची बहीण गौरी महागडा निळ्या रंगाचा सलवार सूट घालून उभी होती. हे पाहून सून आणि मुलगा दोघेही हैराण झाले. हे कसे शक्य आहे? सून रेखाने तिचा नवरा मनोजला चिमटी घेतली. मी स्वप्न तर पाहत नाही ना? ही तीच महागडा निळ्या रंगाचा सलवार सूट घालून उभी होती. हे पाहून सून आणि मुलगा दोघेही हैराण झाले. हे कसे शक्य आहे? त्याच्या बहिणीने त्याचा बिझनेस विकत घेतला आहे. दोघांचेही चेहरे फिके पडले होते. मग मनोजला स्टेजवर बोलावलं गेलं. समोर मुलाला आणि सुनेला पाहून गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीलाही धक्का बसला. सर्व औपचारिकता पूर्ण केल्यानंतर मनोजने व्यवसायाची सर्व कागदपत्रे गौरीकडे सोपवली. तेवढ्यात गौरीचा ड्रायव्हर येतो आणि म्हणतो, मॅडम चला, मी गाडी समोर उभी केली आहे. आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. शहरातील सर्वात मोठ्या डॉक्टरांची केस तुमच्याकडे आली आहे. ते सर्व तुमची वाट पाहत आहेत. चला पटकन जाऊया. औपचारिकता पूर्ण झाल्यावर गौरी तिच्या आईचा हात धरते आणि तिला कारकडे घेऊन जाते. गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीकडे इतका पैसा आणि दर्जा पाहून सून रेखाला धक्काच बसतो. भाजी विकणारी म्हातारी इतकी पुढे गेली यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. पण आज जे डोळ्यासमोर दिसलं तेही खरं आहे. तेव्हा सून रेखा म्हणते, आता काय इथे उभं राहून कसली वाट बघताय? तुमच्या आई आणि बहिणीकडे एवढा पैसा आहे. जा आणि माझ्या वडिलांचा बुडत चाललेला व्यवसाय वाचवण्यासाठी तुम्ही त्यांच्या समोर हातपाय जोडा.
दयेची भीक मागा, त्यांच्याकडून पैसे मागा आणि माझ्या वडिलांचा व्यवसाय पुन्हा सुरू करा. मी असे कसे करू शकतो रेखा? काही वर्षांपूर्वी मी स्वतः त्यांना घरातून बाहेर हाकलून दिले होते. आता मी त्यांच्याकडे कोणत्या तोंडाने जाऊ? आज तुमच्या आईकडे एवढा पैसा आहे तर ती आपल्या मुलाला मदत करणार नाही का? तुम्ही तिचा मुलगा आहात, तुम्हाला रडताना पाहून ती नक्कीच तुम्हाला मदत करेल. तिचे मन गलबलून जाईल. धावत पळत सून आणि मुलगा त्यांच्याजवळ जातात आणि म्हणतात, आई मला माफ कर, मी तुझ्या सोबत चांगले नाही केले. खोटे अश्रू ढाळत रेखा ही म्हणते, आई मला माफ करा. तुमच्या मुलाकडे बघा, ते किती टेन्शन काळजीत आहेत. वहिनीचे बोलणे ऐकून गौरीला खूप राग येतो आणि म्हणते, वहिनी जेव्हा तुम्ही लोकांनी आम्हाला घराबाहेर काढले होते तेव्हा आम्हीही टेन्शनमध्ये होतो, आम्हीही काळजीत होतो, तेव्हा तुम्ही केली होती का आम्हाला मदत? मग आता कोणत्या हेतूने आमच्याकडून मदतीची अपेक्षा करत आहात? आणि वहिनी तुम्हाला तर तुमच्या पैशांवर खूप गर्व होता ना, मग आज कुठे गेला तुमचा गर्व? जिथे तुम्हाला आमच्याशी बोलायलाही लाज वाटत होती आणि आज तुम्ही माझ्यासमोर हात जोडून पैशासाठी हात जोडून भीक मागत आहात. तेवढ्यात गायत्रीजी त्यांच्या मुलाच्या गालावर चापट मारतात आणि म्हणतात की का बेटा, तुझे घर सोडताना मी तुला सांगितले होते की कोणाचीही वेळ एकसारखी नसते. मी म्हणाली होती की एक दिवस माझी मुलगी तुझ्या बरोबरीने उभी राहील आणि बघ आज माझी मुलगी तुझ्यापेक्षा खूप पुढे गेली आहे. तुला तुझ्या पैशांचा आणि तुझ्या स्टेटसचा खूप अभिमान होता ना, आणि आज बघ माझ्या मुलीची चर्चा संपूर्ण शहरात आहे. सर्वजण अभिमानाने सांगतात की गायत्रीजींची मुलगी खूप चांगली आहे. जेव्हा लोक असे बोलतात तेव्हा अभिमानाने माझी छाती फुगवून जाते. माझी मुलगी हा माझा अभिमान आहे. हे ऐकून रेखाला राग येतो. ती मनात विचार करते की मी तर समजत होते की त्यांची मुलगी वकील झाली आहे, पण तिच्याजवळ तर खूपच पैसेही आहेत. ईर्ष्येमुळे रेखा आतून त्यांच्यावर जळत होती. मनोज म्हणतो, आई ही तुझी मुलगी असेल तर मी पण तुझा मुलगा आहे. आज तुझ्या मुलाला तुझी गरज आहे, तर तू माझी मदत करणार नाहीस का? कसली मदत, कोणती मदत? तुझ्यासारखा मुलगा असण्यापेक्षा मला एक आणखीन एक मुलगी झाली असती तर बरं झालं असतं. मला तुझ्यासारखा स्वार्थी आणि लोभी मुलगा नकोच, ज्याला पैशापलीकडे काहीच दिसत नाही. ना त्याची आई ना त्याची बहीण. तो फक्त आपल्या बायकोच्या सांगण्यावरून चालतो. तू आजपर्यंत कधी मुलगा असण्याचे कर्तव्य पार पाडले आहेस आणि मला कर्तव्याचे ज्ञान देत आहेस. मी तुझ्यासाठी काय काय नसेल केले, मी त्याची यादी केली तर मोजतच राहशील. म्हणूनच चालता हो इथून. अरे ज्या आईची भाजीची गाडी तुला सहन झाली नाही, कधी आईची काळजी घेतली नाही, की आईला घरातून हाकलून दिले तर ते काय खातील? ती बाहेर अनोळखी शहरात कुठे राहणार? त्यामुळे आता माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस. आणि सुनबाई, माझी एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही पैशांचा घमेंड करू नकोस, कारण घमेंड कुणाचाही चालत नाही. पैसा आज आहे तर उद्या नाही.
तेव्हा त्यांची मुलगी त्यांना बोलते, आई चल आपण पटकन मंदिरात जाऊया. मी मंदिराला दान देण्यासाठी सर्व काही विकत घेतले आहे. तुला फक्त तुझ्या हाताने ते सर्व सामान दान करायचे आहे. इथे सासू आणि नणंद यांचा रुबाब पाहून गौरीला घाम फुटला होता. आज तिला तो दिवस आठवत होता जेव्हा तिने त्यांना घरातून हाकलून दिले होते. गायत्रीजी आपल्या मुलीसह कारमध्ये बसल्या आणि मंदिराकडे निघाल्या. मुलाकडे आणि सुनेकडे मागे वळूनही पाहिले नाही. गायत्रीजींच्या मुलीने शहरात एक मोठं घर घेतलं आहे, जिथे त्या आता राहत होत्या आणि त्यांच्या सोबत त्यांना मदतीचा हात देणारे सेठ आणि सेठानी यांनाही ठेवतात. कारण त्या दोघांनी गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीला जी मदत केली होती ती आपली माणसंही करत नाहीत. त्यांचे खूप उपकार होते. त्यामुळे गायत्रीजींना म्हातारपणी त्या लोकांना एकटे सोडणे योग्य वाटले नाही. गायत्रीजी त्यांना त्यांच्या घरी घेऊन आल्या आणि त्यांची योग्य काळजीही घेतात. मित्रांनो, तुम्हाला आपली आजची गोष्ट कशी वाटली कृपया मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.